कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचन,
लोचने रूप पाहता लोचने लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजनी साजनी व झाले ओ साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
साजने साजने तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा
बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे बहुत तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली
म्हणून विठ्ठली आवडे.
आवडे.
विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
आपल्या कार्यक्रमाला शूटिंग करणारे आमचे कवडे पाटील, गजर हरिनामाचा चांगलं चॅनल, प्रत्येक कार्यक्रम महाराष्ट्रभर त्यांनी गाजवला.
विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल
प्रत्येकाची स्टेटस आहे, चांगलं शूटिंग करतात, चांगले करतात आणि तुमच्या माझ्या कानापर्यंत चांगल्या चाली, चांगले कीर्तन त्यांच्या चॅनलला आहे गजर हरिणामाचा.
सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर.
या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचं बेल आयकॉन दाबा, त्यांच्या चॅनलचे सबस्क्राईब वाढवले म्हणजे त्यांना बरं राहतं आणि
सर्व सुखाचे
आगर आगर सर्व सुखाचे आगर.
आपल्याला बरं राहतं. आणि अगदी कवडे पाटलांना धन्यवाद.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
बाप रखुमा देवीवर,
पाप रखुमा, पाप रखुमा
बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा. हरे जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे,
हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम हरे, जय जय राम.
जय जय राम. पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी, खाय त्यांची उष्टावडी, खाय त्यांची उष्टावडी.
पाहता गोवळी खाय त्यांचे उष्टावळी, खाय त्यांचे उष्टावळी, खाय त्यांचे उष्टावळी.
करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे,
कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे ध्यान.
कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे
करती नामाचे चिंतन गडे कानोबाचे ध्यान, गडे कानोबाचे ध्यान, गडे कानोबाचे ध्यान.
म्हणा म्हणा म्हणा. हाली द्यावे डाई धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई.
धावे वळता मागे गाई, धावे वळता मागे गाई.
हाली द्यावे डाई
धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई, धावे वळत्या मागे गाई.
धावे गाये धावे
हरी एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला.
हा तुका
काला तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला, तुका म्हणे भाविकाला.
करीती नामाचे चिंतन गडी
गडी कान्होबाचे ध्यान,
गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान.
करते नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पाहते गोबळे, पाहते गोबळे,
पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहती गोवळी.
पाहती गोबळे,
पाहता
पाहता गोबळे, पाहता गोबळे, पाहता गोबळे.
पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी.
खाय त्यांचे उष्टबाळे, खाय त्यांचे उष्टबाळी,
करीनामा
नामाचे चिंतन करे नामाचे चिंतन.
खाय त्यांची उष्टावळी, खाय त्यांची उष्टावळी, करीनामा जे चिंतन, करीनामा जे चिंतन.
करीती नामा चिंतन.
पाहते गोबळे, पाहते गोबळे, पाहते गोबळे, पाहते गोबळे,
पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी
पाहता खाय त्यांचे उष्टाबळे, खाय त्यांचे उष्टाबळी करते नाम चिंतन, करते नामाचे चिंतना.
करीती खाय त्यांची उष्टावळी, खाय त्यांची उष्टावळी करीती नामा चे किंगर, करीती नामा चे किंकर.
हे घडे कानवाचे ध्यान, घडे कानोबाचे कानोबाचे धन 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 घडे कान, घडे कानोबाचे घडे कान, घडे कानोबाचे ध्यान, घडे कानोबाचे घडे कानोबा कानोबाचे कानोबाचे घडे कानोबाचे घडे कानोबाचे घडे कान घडे कानोबाचे घडे कानोबाचे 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 ध्यान घडे कानोबाचे घडे कानोबाचे घडे कानोबाचे.
घडे कानोबाची ध्यान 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 घडे कानोबाचे धन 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 घडे कानोबाचे राम ध्यान ध्यान घडे कानोबाचे ध्यान ध्यान रे मा नारा आ आ आ घडे कानोबाचे ध्यान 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 ध्यान.
घडे कानो पाचे ध्यान, घडे कानो पाचे ध्यान, करते नामा
करती नामाचे
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला. टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरदा ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान काल भैरवनाथ भगवान
की जय.
की जय.
पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम हा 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 विठ्ठल विठ्ठल
की जय. की जय. महाराज की विठ्ठल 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 विठ्ठल.
खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, कडी कान्होबाचे ध्यान. आले द्यावे डाई धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला, एके ठाई काला, तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. देवादी देवा जगत्रय
देवादी देवा जगत्रय देवा,
देवादी देवा जगत्रय जीवा,
देवादी देवा जगत्रय देवा.
येसी केशवा विनंती माझी,
परियेसी केशवा विनंती माझी, परियेसी केशवा विनंती माझी.
माझी वाणी
तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
देवादी देवा जगत्रय जीवा, परियसी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन, लाधलो पावन झालो चराचरी. पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. आजच्या पवित्र काल्याच्या कीर्तनासाठी आपण सगळेजण एकत्रित आहोत आणि या काल्याच्या कीर्तनासाठी निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्त्वाचा काला या प्रकरणातला भगवान कृष्णानं जे केलेलं आश्चर्याचं चरित्र आहे, अलौकिक चरित्र आहे, त्याचं वर्णन करणारा अभंग आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
पाहायला गेलं तर एका बाजूला तुमचं माझं भरण पोषण करणारा भगवान, एका बाजूला जगाचा सांभाळ करणारा भगवान, एका बाजूला विश्वाला सांभाळणारा भगवान. पण चरित्र असं घडलं की गोपाळांच्या ताटातलं देवानं उष्ट खाल्लं. पाहता गोवळी, एका बाजूला पाहायला गेलं तर गोपाळ आणि एका बाजूला पाहायला गेलं तर विश्वाचा मालक, ज्याचा जन्म आपण रात्री केला. एका बाजूला देव आहे आणि एका बाजूला गायीच्या धारा काढणारे तुमच्या माझ्यासारखे गोपाळ. चरित्र काय घडलं? त्या गोपाळांच्या ताटातलं देवानं उष्ट खाल्लं. महाराज, गोपाळाच्या ताटातलं देवानं उष्ट खावं असं त्यांनी काय केलं? करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. कान्होबाचं चिंतन केलं, देवाचं नामस्मरण केलं, सप्ताह केला, भजन केलं, त्याचा परिणाम देव आनंदी झाला आणि त्यांच्या ताटातलं उष्ट खायला लागलं. नुसतं उष्ट नाही खाल्लं, आली द्यावी डाई, त्यांचा डाव द्यायला लागला. नुसता डाव नाही दिला, धावे वळ त्यामागे गाई, त्यांच्या गायी सुद्धा सांभाळल्या. आणि जो काला स्वर्गातल्या देवांना मिळत नाही, ब्रह्मादिक देवांना मिळत नाही, असा काला त्या गोपाळांना सहजच भगवंतानं दिला. मग महाराज, तो काला मिळावा म्हणून तर आम्ही 50 वर्ष झाले सप्ताह करतोय, तो काला मिळावा म्हणून तर आम्ही रात्रंदिवस भजन करतोय, आम्हाला कधी मिळेल? एके ठाई काला. सगळा समाज, सगळं गाव, सगळ्या जाती धर्माचे लोक एका मंडपात बसले की मग काला होत असतो. एके ठाई काला. आणि तुका म्हणे भाविकाला. भजन करता करता, नामस्मरण करता करता आपण भाविक झालो पाहिजे. आणि भाविक झाल्यानंतर तो काला मिळतो. भाविक होण्यासाठी काय करावं लागतं? करीते नामाचे चिंतन, भगवत चिंतन, नामस्मरण करावं लागतं. असं नामस्मरण गोपाळांनी केलं आणि त्या गोपाळांच्या जीवनात हे चरित्र घडलं. असा अभंगाचा सरळ अर्थ आहे. आपण अर्ध्या तासामध्ये अभंग आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये भगवंताच्या लीला असं 12:30 वाजतापर्यंत थांबणार आहोत. राहिलेल्या 1-1.5 तासाच्या कालामध्ये आपण या काल्याच्या कीर्तनाचा सोहळा पाहूया. पैकी अल्पसा पर्याय आहे आपल्या या कडूस नावाच्या गावी, नाथनगर नावाच्या गावी गेल्या 50 वर्षापासून. बोलू नका, बोलू नका, बोलू नका, बोलू नका, बसा बसा, जिथं जागा भेट. 50 वर्ष झाले आपल्या या कडूस गावी भव्यदिव्य सोहळा आयोजित होत असतो. त्याला आपण आता नाथनगर म्हणताय.
आणि कालभैरवनाथाच्या जन्माष्टमीच्या निमित्तानं प्रतिवर्षी थाटामाटामध्ये आपण समस्त ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी हा कार्यक्रम चालवता आणि त्या कार्यक्रमाचं यावर्षी 50वं वर्ष आहे. त्याला सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणतात. 12 वर्षाचा सप्ताह झाला की त्याची तपपूर्ती होत असते. 25 वर्षाचा सप्ताह झाला की त्याचा रौप्य महोत्सवी वर्ष होत असतं आणि 50 वर्षाचा झाला त्याला सुवर्ण, 50 वर्षाचा सप्ताह झाला की मग त्याला सुवर्ण महोत्सवी वर्षाचं नाव येतं, म्हणजे सोनेरी वर्ष. आणि सुवर्ण महोत्सवामध्ये आपण आलात आणि 12 दिवसाचा सप्ताह केला. 12 दिवस भजन, कीर्तन, अन्नदान, पंक्ती 7 ते 9ची वेळ ठेवली. मोठे मोठे कीर्तनकार बोलवले, दिग्गज कीर्तनकार, आणि त्यांच्या वाणीद्वारे, चिंतनाद्वारे, नामस्मरणाद्वारे आपलं गाव कडूस राहिलंच नाही, पंढरपूर झालं, आळंदी झालं, त्र्यंबकेश्वर झालं, असं तीर्थक्षेत्रासारखं गाव बनवलं. आणि 50व्या वर्षाच्या सप्ताहामध्ये एक वर्षापूर्वी आपण तारखे घेतल्या होत्या. मला ही तारीख गेल्या वर्षी दिलेली, आजच्या दिवशी गेल्या वर्षी तारीख दिली होती. गेल्या वर्षी मी इथं काल्याचं कीर्तन केलं, लगेच आपल्या गावातील आमच्या श्यामभाऊनं तारीख माझ्या डायरीमध्ये घातली आणि तेव्हापासून प्रतिदिवशी ते मला संपर्क करतात, महाराज आमचा सप्ताह मोठा आहे, यावर्षी सगळ्यांनी एकत्रित येऊन 50 वर्षाचा सप्ताह केला आहे, खूप चांगलं नियोजन केलं आहे आणि तुम्हाला यावं लागेल. या दृष्टीनं सगळ्यांच्या आपल्या आग्रहाखातीर आपल्या या कडूस नावाच्या गावी, नाथनगरच्या गावी येण्याचा योग आहे. पवित्र असं जागृत भैरवनाथाचं मंदिर आहे, पांडुरंग पंढरीनाथ रुक्मिणी प्राणसंजीवनाचं मंदिर आहे, पवित्र गाव आहे गोडगाव. आणि या सगळ्या गावाला धन्यवाद देतो. कार्यक्रमाला सगळी गाणारी वाजवणारी सुंदर आहेत. मृदंगाची साथ आमचे अंगद महाराज फार सुंदर वाजवतात, जोरात टाळी वाजवा एकदा. अंगद महाराजांचा हात गोड आहे. संगीत विशारद भजन सम्राट ज्यांनी चाल गायली विठ्ठल महाराज असतील, आमचे सचिन महाराज असतील, पारायणाचार्य ज्ञानेश्वरीचं पारायण ज्यांच्याकडे आहे आमचे गुरुबंधू संजय महाराज असतील, हरिभक्त परायण देवीदास महाराज बर्डे असतील, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज आहेत ना, असे बाळू महाराज आहेत. आदी करून आपण सगळी गुणीजन महाराज मंडळी, उभी असणारी छोटी मोठी टाळकरी, गावातील पोरं त्यांना वंदन. हो, पेटीवादक आहेत, आपण सगळी भाविक मंडळी आहात, बहुसंख्य मातृवर्ग ज्यांच्याकडे रात्री मुक्कामी आलो आमचे नाना असतील, आधी सगळे आपण बहिणी मंडळी असाल. लाडक्या बहिणीनं क्रांतीच केली काल. आता बहिणीने मात्र कोणाचंच ऐकलं नाही गड्या, नवऱ्याच माझंच बायकोने ऐकलं नाही हो माझं. काही ऐकलं मला नुसती म्हटली हा, पण तिनं ते दाबलंच महाराज, काही नाही महाराज. लाडक्या बहिणीने मात्र महाराष्ट्र पार विरोधी पक्ष नेता ठेवला नाही त्यांनी बरं का. लाडक्या बहिणीने क्रांतीच केली बाबा.
अशा सगळ्या माझ्या बहिणी आहेत, सगळ्या मातृवर्गाला वंदन करतो. आपल्या कार्यक्रमाला शूटिंग करणारे आमचे कवडे पाटील, गजर हरिनामाचा चांगलं चॅनल, रोजचं तुमचं कार्यक्रम महाराष्ट्रभर त्यांनी गाजवलं आहे. प्रत्येकाचं स्टेटस आहे, चांगलं शूटिंग करतात, एडिटिंग चांगलं करतात आणि तुमच्या माझ्या कानापर्यंत चांगल्या चाली, चांगले कीर्तन त्यांच्या चॅनलला आहे. गजर हरिनामाचा या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचं बेल आयकॉन दाबा आणि त्यांच्या चॅनलचे सबस्क्राईब वाढवले म्हणजे त्यांना बरं राहतं आणि आपल्याला बरं राहतं. म्हणून अगदी कवडे पाटलांना धन्यवाद, फोटो काढणारे आहेत त्यांना धन्यवाद. गावकरी मंडळी चटई उचलण्यापासून तर या काल्याच्या हंडीपर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मंडपाचं सौजन्य, चांगलं गाव आहे, 5 वर्षापासून मंडपाचं सौजन्य आहे, पंक्ती घेणारी मंडळी आहेत. आजच्या कीर्तनाचं सौजन्य ज्यांनी घेतलेलं आहे, हरिभक्तपरायण श्यामकांत नामदेव मुंगसे, संपत पोपट रावडे, संतोष पाराजी कंसे major, Sukhdev Bapu Rawde, Harsha and Ritu travels Pune, Shahaji Trimbak Divate, Bhausaheb Gulab Mungse Finolex pipe व तुषार सिंचन डीलर कृषी सेवा केंद्र सुपा या सगळ्यांच्या माध्यमातून अगदी आपण जास्त मुंगसेच आहेत, कंसे, मुंगसे, दिवटे, रावडे अशी सगळी मंडळी, या सगळ्यांना खूप धन्यवाद. आणि अगदी कार्यक्रमाला आपण सजवलंय. 50व्या वर्षाचा कार्यक्रम कसा करावा तर कडूस गावासारखा करावा, नाथनगर गावासारखा करावा, एवढा सुंदर कार्यक्रम आपण केला आणि त्याद्वारे हे काल्याचं कीर्तन माझ्यापर्यंत आलेलं आहे. थोडंसं काय झालंय, दोन दोन कीर्तन केल्यामुळं माझा आवाज थोडासा जास्त नाही पण थोडा बसलेला आहे. त्यामुळं तुम्हाला एकच विनंती आहे, सर्वांगाचे कान करून थोडा ऐका. हा पोरगा मगाशीपासून खूप छान नाचतो, जरा टाळी वाजवा त्याच्यासाठी. असं सौंदर्य आहे सगळी, ही सगळीच मुलं, सगळ्यांचं नाव घेतलं दररोज. वा छान, अगदी सगळ्या या मुलांना धन्यवाद.